की या महाराष्ट्रावरती पन्नास वर्ष राज्य हे कुणाचं होतं? मुख्यमंत्री कोण होते? जर वेगळ्या समाजाचा मुख्यमंत्री असला तर तो कुणाच्या नेतृत्वाखाली काम करत होता? तो वाड्यातल्या प्रस्थापित मराठ्यांच्या नेतृत्वाखालीच काम करत होता. त्यांनी महाराष्ट्रातल्या मराठ्याला का आरक्षण दिलं नाही? महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला आरक्षण देवेंद्र फडणवीस यांनी त्यांच्या काळामध्ये दिलं आणि आताही महायुतीच्या काळामध्ये दिलं. ते सभागृहामध्ये कायदा केला आणि न्यायालयामध्ये सुद्धा त्याला आज स्थगिती मिळाली नाही, म्हणजे ते टिकवून दाखवलं. परंतु देवेंद्र फडणवीस यांना मराठा समाजातल्या अगदी शरद पवारपासून यांना त्याला घेरायचं आहे. त्यांना वाटतंय की फडणवीस नावाचा व्यक्ती हा वाड्यातला नाही, ह्याचा बाप जहागीरदार नाही, ह्याचा बाप आमदार खासदार नाही, ह्याच्या काही संस्था नाही त्या, ह्यानं बँका लुटल्या नाही त्या, मग ह्यो राज्याचा मुख्यमंत्री कसा होऊ शकतो? आम्ही राज्याचे मालक आहोत. आणि म्हणून वाड्यातल्या गडी त्याला घेरण्याचं काम करत आहेत. पण मी आपल्या माध्यमातून सांगतोय, या सगळ्या वाड्यातल्या गड्यांना महाभारतातला अभिमन्यू एकटा लढत होता, परंतु या महाराष्ट्राच्या राजकारणातला देवेंद्र फडणवीस नावाचा अभिमन्यू एकटा लढत नाही, त्याच्याबरोबर गावगाडा आहे. गावगाड्यातले हजारो अठरा पगड जातीची माणसं त्या माणसाच्या खांद्याला खांदा लावून लढत आहेत. तुम्ही म्हणाल मला का समाधान? होय की महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याचं गावगाड्याचं नुकसान हे वाड्यातल्या सगळ्या सरदारांनी केलं. ज्या ज्यावेळी शेतकरी रस्त्यावरती आला त्या त्यावेळी त्याच्यावर लाठ्या चालवल्या, त्या त्यावेळी त्याच्यावर गोळ्या चालवल्या. ऊस आंदोलनामध्ये, कापूस आंदोलनामध्ये या राज्यामध्ये सदतीस शेतकऱ्यांना गोळ्या घालून मारण्याचं पाप हे काँग्रेस आणि राष्ट्रवादीनं केलं. मावळमध्ये आलेल्या शेतकऱ्याला पाणी मागताना गोळ्या घातल्या आणि म्हणून आमचा वाड्याला विरोध आहे. आणि म्हणून देवेंद्र फडणवीसाला आमचं का समर्थन आहे, तर तो वाडं पाडायला लागलाय. मी म्हणतो देवेंद्रजींनी जे गडी घाबरलं ते पळत सुटले, जे राहिलेले आहेत त्यांच्यावर तिने बुलडोजर चालवावा, कारण हिनी गावगाड्याला लुटलंय.
वाड्याचं कुणाला उद्देशून होतं?
अहो तुम्ही एक बारकाईनं लक्षात जर आलं तर तुमच्या लक्षात येईल, ही वा वाड्यातलं गडीच आत्तापर्यंत मुख्यमंत्री व्हायचे, आमदार व्हायचे, गृहमंत्री व्हायचे. आमदार गडी आहे पण त्याला बँकेचा संचालक होऊ वाटतं या, मंत्री गडी आहे पण त्याला बँकेवर पोरगा घालवावं वाटतो या. अरे आमदार असलो बँक कशाला पाहिजे?
पण त्याला माहीत आहे की ही अल्लीबाबाची गुहा आहे. आज सहकाराच्या माध्यमातून सगळ्या वाड्यांची घरं भरण्याचं काम, वाडं पोचण्याचं काम या महाराष्ट्रामध्ये झालं आणि गावगाडा देशोधडीला लागला. आणि म्हणून निश्चितपणानं देवेंद्र फडणवीस नावाचा काय अजून एखाद्या जर वेगळ्या नावाचा माणूस आला, सावंत, कदम, जाधव, ह्यो जर मुख्यमंत्री झाला तर आम्ही खांद्यावर घेऊ, पण या वाड्यांना खांद्यावर घेणार नाही. ही गावगाड्यातली माणसं वर आली. बच्चू कडू आम्हाला आवडतो कारण तो गावगाड्यातला माणूस आहे. अशी माणसं राजकारणामध्ये वर आली पाहिजे ती, पण ह्या गड्यांनी येऊनच दिली नाही. तर आत्ता तुम्ही बरोबर मूळ मुद्द्यावरती आला, कारण हा बरोबर आहे. कसं झालं, हे सरदार आमच्या पंक्तीला कवा येतच नव्हती, निदान वाडं सोडून भीतीपोटी का होईना आमच्या पंक्तीला बसायला लागली. त्यांना वाटायचं की ही गावगाड्यातली माणसं आमच्या बरोबरीचे नाहीत. आता गप गुन्ह्या गोविंदानं जसं बैल शिवळाला घातलो कसा वडतो नांगरट, तसं गडी गप गुमान शिवाळ खांद्यावर ठेवून नांगूर वडायला लागली ती. आता आम्ही ठरवतो शात कुणाचं नांगरायचं, अजून त्याला वेळ आहे, पण गडी तर पळालं अजिबात नाही. या शेताचा मालक जे गडी पळून आमच्याकडे आली ती, त्याचा मालक दोनच आहेत, एक नरेंद्र मोदीजी आणि अमित शहाजी. त्यांना कळतं ह्या गाड्यांना कसं हाकायचं. तुम्ही गंमत बघा जरा.